माझ्या ना घराच्या शेजारीच मोठा पर्या आहे. माझ्या अंगणातून चांगला दिसतो तो पर्या. त्या पर्यामध्ये एवढी मुलं मुली आलेत ना आंघोळ करायला. अजून काय शाळा सुरू झालेली नाही, अजून त्यांची सुट्टीच आहे, म्हणून काय गेलीच नाही मुंबईला, कोकणातच आहे. मग आज पाऊस नाही आहे म्हणून मस्त इथे पर्यामध्ये आले, धमाल करतात आहेत. या दाखवते. पाऊस थांबलाय आणि पर्याचं पाणी सुद्धा एकदम ना निव्वल आहे. हे बघा, पण ह्या मुली उतरल्यात पर्यामध्ये आणि पाणी खदूल झालं. हे बघा. काय ग, आंघोळ करायला आलात काय? करा करा, आज पाऊस नाही आहे आणि पाणी पण स्वच्छ आहे बघा. बसा बसा, करा आंघोळ. किती जण आलेत बघा. माझ्या एकदम घराच्या खालच्या बाजूला हा पर्याय आहे बघा, एकदम मस्त. आणि किती मला पण बरं वाटतंय बघा. मी माझ्या अंगणातच उभी आहे. हे बघा माझं अंगण, हे माझं अंगण, हे बघा, आहे ना, खूप छान वाटतंय बघा. सर्वांना खूप मजा पण येते. मस्त आनंदाने फोटो काढतात आहे स्वतःचे पाण्यामध्ये उभं राहून. हे बघा काय मस्त आनंद घेतात आहेत, एकामेकावरती पाणी उडवतात आहेत. वाव, हे बघा, वा, मजा करा मजा करा. <laughs> ओ बघा बघा, हे असं नजारा तुम्हाला कुठे मिळेल का बघायला? जेव्हा आपण जाऊ कुठे नदीवर, कुठे पर्यावर, तेव्हा बघायला मिळेल. पण मी तर स्वतःच्या अंगणामध्ये उभं राहून हे नजारा बघते बघा, काय छान वाटतंय. ए बाय, सांभाळून ग, पडशील. मित्रांनो, कसा वाटतोय व्हिडिओ? छान वाटतोय की नाही? <laughs> पाऊस थांबलाय म्हणून सर्वांची कामं पण होतात आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय याच्याबद्दल नक्की मला कमेंट करून सांगा. हा बघा काय आनंद घेतात आहेत बघा, सुंदर. आता तुम्हाला सांगू का, आज पाऊस नाही आहे आणि दोन दिवस लाईट सुद्धा नव्हती. आता किती इथे कपडे धुवायला सुद्धा येतील ते बघा. अशी मजा शहरात कुठे करायला मिळते सर्वांना. हा, इकडे जाऊ नका, हा इथे धोका आहे, तिथे जाऊ नका, असं सगळेजण सांगतात ना. आता इथे काय येऊन मस्त मजा करतात. मुंबईला शहरात सांगतात जाऊ नका, पण आपल्या चांगल्यासाठीच सांगतात. पण तर तरी पण आपण ते ऐकलं पाहिजे. पण इथे येऊन सुद्धा त्यांना मजा करूशी वाटते म्हणून करतात आहेत मजा बघा, है ना.
माझ्या आता अंगणाच्या खालच्या बाजूला जो पर्याय आहे त्याच्यामध्ये मुलं भरपूर मजा करतात आहेत. आता वरच्या साईडला ना किती बायका आल्यात कपडे धुवायला, कारण का पाऊस होता दोन दिवस, त्यामुळे आमच्या गावामध्ये लाईट नाही. मग आता लाईट नाही तर मग पाणी नाही. मग आता आज पाऊस नाही आहे ना, म्हणून साठी सर्वजण बायका तिथे आलेत कपडे धुवायला. या दाखवते. हे बघा, पाऊस जरा थांबलाय आणि सर्व वाडीतल्या बायका आल्यात बघा पर्यावर कपडे धुवायला. दोन दिवस लाईट नव्हती. कोकणामध्ये कसं आहे माहिती आहे, पाऊस पडायला लागला किंवा गडगडायला लागला की लगेच लाईट बंद करतात आणि लाईट बंद झाली की मग पाणी सुद्धा नाही. दोन दिवस आमच्याकडे लाईट नाही तर पाणी पण नाही. मग या बघा किती बायका आल्यात कपडे धुवायला. आता अजून किती येतील बघा, कारण का पाणी नको. हे बघा, आणि त्यांची मुलं पण आलेत सोबत, ती सुद्धा आंघोळ करतात आहेत. ही एक निघाली कपडे धुवून. कपडे धुवून निघाली काय का? अच्छा, झाले कपडे धुवून? हा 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 निघाल्या सर्वजणी. सर्वजणी नाही निघाल्या, या दोघींचे झाले. मुलगीच आहे वाटते तिची सोबत. आणि ह्या आहेत अजून धुतात आहेत. चिखल आहे ना, पाय घसरतोय. तिची चप्पल राहिली पाठी आणि ती गेली पुढे. <laughs> काय मुलं मस्त धमाल करतायत बघा. मी सुद्धा आहे ना येते इथे कपडे धुवायला, पण आम्ही दोघंच आहे म्हटल्याच्यानंतर आम्हाला काय जास्त पाणी लागत नाही. बघा, हे एकदम माझ्या घराच्या शेजारीच आहे आणि मस्त कपडे धुतात आहेत बघा. इथे एकदा इथे बसून धुतात आणि दुसरं माझ्या ना अंगणाच्या खाली मोठा डबका आहे, त्याच्यात पण भरपूर ना म-, बायकांना बसून कपडे धुण्यासाठी भरपूर असे जागा आहे, कातल आहेत मोठे मोठे. हे बघा कसं पाणी वाहतंय आणि पाणी पण स्वच्छ आहे बघा. पाऊस थांबलाय म्हटल्याच्या नंतर ना पाणी सुद्धा ना एकदम स्वच्छ आहे, खदूल नाही आहे बघा. कसं पाणी वाहतंय बघा, आहे ना, किती छान वाटतंय बघा. हे पर्याच्याच बाजूला हे माझं घर आहे बघा, है ना, किती सुंदर आहे बघा. आणि किती सुंदर, अ, लोकेशन आहे माझ्या घराच्या शेजारीच. माझ्या, म, रानकेलीवरती केल फूल पस पसवलंय बघा कोका. पर्याच्या शेजारीच आहे ना ही बघा, इथे मी झाडं लावले ती बघा.
हे रस्ता आहे, हे बघा, हा मातीचा रस्ता आहे, हे बघा, है ना. आणि ते शेजारीच आहेत ना, मी ही झाडं लावलेत. हे काजूचं झाड आहे, हे आम्ही ना विकत नाही आणलेलं ना, मा काजूची बी मी एका पिशवीमध्ये रुजवली होती आणि ती रुजून आली बघा. मग मी ना लावलं नाही लगेच, एक वर्षभर पिशवीतच ठेव ठेवलं ते झाड छोटंसं. आणि गेल्या वर्षी मी हे लावलं आणि घराच्या शेजारीच आहे म्हटल्याच्या नंतर ना आम्ही त्याला रोज पाणी घालायचो. हे ना रोज पाणी घालतात संध्याकाळचा पाणी आल्यावर. आणि आता तर काय पाऊस सुरूच झाला मे महिन्यामध्ये, म्हणजे काय पाणी घालायची गरजच नाही. मग किती मोठं झालंय ते बघा. हे नारली पण लावल्यात मी, हे बघा, एक दोन तीन चार नारली आहेत, ह्या छोट्या आहेत. हे बघा, हे आहे फणसाचं झाड, हे पण मी गेल्या वर्षी लावलंय. पण तुम्हाला एक सांगू का, फणसाचं झाड आहे ना खूप लवकर वाढतं, लगेच मोठं होतं ते एक दोन वर्षातच. हे बघा किती मोठं झालंय. आणि हे नारळ पण मी गेल्या वर्षीच लावलंय, म्हणजे मी नर्सरीतून मोठाच आणला होता नारळ, जरा उंचच आणला होता, तो सुद्धा बघा बऱ्यापैकी झालाय. आणि हा नारळाचं झाड आहे ना जास्त उंच होणार नाही, म्हणजे मला त्यांनी सांगितलं आणि नर्सरीवाल्यांनी की हे झाड जास्त उंच होणार नाही, जवळच असे नारळ लागतात, खूप जास्त मोठा होत नाही, तर उंच नाही होत. आता नारळीची झाडं किती उंच असतात, होय की नाही. आता माझ्या परसवामध्ये जी मी लावलेत नारळीची झाडं किती उंच झालेत, बापरे. तसं हे उंच नाही होणार असं म्हणाले ते नर्सरीवाले. आता बघूया कसं होतंय ते. पण पर्याच्या बाजूलाच आहे तर माझी झाडं चांगली झाली ती बघा.